आणि आता एक ब्रेकिंग न्यूज आहे. दिवंगत नेते Vinakay Mete यांच्या शिवसंग्राम संघटनेमध्ये फूट पडलेली आहे. Tanaji Shinde यांनी स्वराज्य संग्राम संघटनेची स्थापना केली आहे. आज स्वराज्य संग्रामचं पहिलं अधिवेशन पंढरपूरमध्ये पार पडलंय. मराठा समाजाला आरक्षण, समान नागरी कायदा, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यावर या अधिवेशनात चर्चा झालेली आहे. तर अधिवेशनाच्या निमित्तानं Tanaji Shinde यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन सुद्धा केलंय. अधिवेशनाला राज्यभरातून कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत.
शिवस्मारक आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी आणि भ्रष्टाचार विरोधामध्ये लढा उभं करणं यासारख्या अनेक महत्त्वपूर्ण विषयावरती ठराव मांडण्यात येतील आणि ते पारित करून स्वराज्य संग्रामची पुढील दिशा या ठिकाणी स्पष्ट करण्यात येणार आहे. स्वराज्य संग्रामची स्थापना होऊन पंधरा दिवस झालेले आहेत. आज या ठिकाणी आम्ही अधिवेशन घेतोय. या अधिवेशनामध्ये स्वर स्वराज्य संग्रामची भूमिका निश्चित करतोय आणि त्यानुसार आम्ही भविष्यामध्ये जे जे योग्य आहे त्याला कसा सपोर्ट करता येईल हे आम्ही पाहू.